Phaltan शहरातील नवसाला पावणारा शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचा श्रीमंत रामेश्वर महागणपतीची आरती मंडळाचे संस्थापक, माजी पदाधिकारी व विविध मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आली होती, अशी माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. आजपर्यंत शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक असणारे अनेक कार्यकर्ते यांनी शहरातील विविध महत्त्वाच्या राजकीय, सामाजिक पदावर काम करून आपल्या कामाचा ठसा उमटविला आहे. अशा पदाधिकाऱ्यांना बोलावून त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्या शुभहस्ते श्रीमंत रामेश्वर महागणपतीची आरती घेण्यात आली होती. यामध्ये प्रामुख्याने निवृत्त माजी उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश नलावडे, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष संजय पालकर, माजी उपनगराध्यक्ष सुनील मठपती, फलटण नगर परिषदेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विकासराव राऊत, फलटण नगर परिषदेचे नगरसेवक व शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत शिंदे, फलटण नगर पंचायतीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक नसरुद्दीन शेख, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक जाकीर मणेर, मंडळाचे ज्येष्ठ व संस्थापक कार्यकर्ते विजय पालकर, रमण शेठ रणदिवे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र नलावडे, बाळासाहेब सुतार, कॉन्ट्रॅक्टर संजय ठोंबरे, महामुलकर सर, राजाभाऊ अहिरराव, दिनेश वाडकर, महेश दळवे, रमेश पालकर, कांताशेठ नाईक, विलास महामुनी, नारायण राऊत, चंद्रकांत पवार, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक नंदकुमार उर्फ अण्णा घारगे इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आली.
करूया पण शुक्रवार शुक्रवार तालमीचे जुने शिलेदार.
यावेळी वरील मान्यवरांचा सत्कार शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रीतम उर्फ आबा बेंद्रे, मंडळाचे माजी अध्यक्ष राहुल काका निंबाळकर, मंडळाचे तळमळीचे व जिद्दीचे माजी सरचिटणीस निलेश खानविलकर, मंडळाचे उपाध्यक्ष नरेश पालकर, सुमित मठपती, बाळासाहेब भट्टड, निलेश चिंचकर, सुरेश पालकर, राकेश राऊत, निलेश राऊत, अमित कर्वे, राकेश तेली, वैभव उर्फ जानकर, बाळासाहेब मठपती, अमित कर्वे व अनिकेत आवटे इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आला.
तुम्ही मंदिरात बसलाय शुभ.
यावेळी मंडळाचे बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.